माडखोलकर महाविद्यालयाला शिवाजी विद्यापीठाचा एनएसएसचा जिल्हास्तरीय प्रथम पुरस्कार. शिवाजी विद्यापीठाच्या वतीने दिला जाणारा राष्ट्रीय सेवा योजनेचा कोल्हापूर जिल्हास्तरीय प्रथम पुरस्कार र. भा. माडखोलकर महाविद्यालय, चंदगड येथील राष्ट्रीय सेवा योजना विभागाला व उत्कृष्ट कार्यक्रमाधिकारी प्रथम पुरस्कार कोल्हापूर जिल्हा समन्वयक प्राध्यापक संजय एन. पाटील यांना प्राप्त झाला. शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डी. टी. शिर्के, कुलगुरू पी. एस. पाटील, कुलसचिव व्ही. एन. शिंदे व रासेयो समन्वयक तानाजी चौगुले यांच्या हस्ते हा पुरस्कार बहाल करण्यात आला. राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये उत्कृष्ट कामगिरी केलेल्या महाविद्यालये, प्रकल्प अधिकारी व आदर्श विद्यार्थ्यांना जिल्हा, राज्य व राष्ट्र स्तरावरील विविध पुरस्काराने सन्मानित केले जाते. जिल्हा व विद्यापीठ स्तरावरील पुरस्कार वितरण सोहळा नुकताच पार पडला. यामध्ये आमच्या र. भा. माडखोलकर महाविद्यालयाच्या एनएसएस एककाला जिल्हास्तरीय प्रथम क्रमांक व प्रकल्प अधिकारी तथा कोल्हापूर जिल्हा समन्वयक एस. एन. पाटील यांना उत्कृष्ट कार्यक्रमाधिकारी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. मागील 3 वर्षामध्ये एनएसएस विभागाच्या माध्यमातून केलेल्या विभिन्न कार्याची दखल घेऊन हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. जगभरामध्ये पसरलेल्या कोरोनाच्या कालावधीत स्वयंसेवकांनी रस्त्यावर उतरून समाजाची सेवा केली व लोकांना जीवनदान दिले. तसेच महापुराच्या परिस्थितीमध्ये पूरग्रस्त गावे स्थलांतरित करून त्यांना आश्रय दिला. वाड्या वस्त्यांवरील गरीब, गरजू, संकटग्रस्त लोकांना अन्नधान्य व जीवनावश्यक वस्तू पुरविल्या. तसेच विविध डॉक्टर व सामाजिक संघटनांच्या मदतीने औषधोपचार व आरोग्य सुविधा पुरविल्या. दरवर्षी रक्तदान शिबिरे, पशुचिकित्सा व आरोग्य शिबिरे, कायदेविषयक मार्गदर्शन, महिला सबलीकरण, शेतीविषयक मार्गदर्शन, पर्यावरण जनजागृती, एड्स जनजागृती, माझी वसुंधरा अभियान, आझादी का अमृत महोत्सव, मेरी मिट्टी मेरा देश अभियान, हर घर तिरंगा अभियान, मतदान जनजागृती, वृक्षारोपण व संवर्धन, पाणी व्यवस्थापन, वनराई बंधारे बांधणी, तलाव दुरुस्ती, चर खुदाई, अतिक्रमण हटविणे, जल सुरक्षा, जल साक्षरता, प्लास्टिक मुक्ती अभियान, इंधन बचत, सौर ऊर्जा जागृती, टाकाऊपासून टिकाऊ, कोरोना लसीकरण मोहीम, अवयवदान उपक्रम, नेत्रदान उपक्रम, भ्रूण हत्या विरोध, बेटी बचाओ बेटी पढाओ अभियान, रक्षाबंधन, पोलीस मित्र उपक्रम, रेस्क्यू फोर्स, नशामुक्ती अभियान, तंबाखूमुक्त परिसर, स्वच्छ भारत अभियान, गडकिल्ले संवर्धन, पथनाट्य सादरीकरण, दत्तक ग्राम योजना, नेतृत्व गुण व विविध कौशल्य विकास, सांस्कृतिक उपक्रम व स्पर्धा सहभाग, विभिन्न जिल्हा, विभागीय, राज्य व राष्ट्रीय स्तरावरील आव्हान, प्रेरणा उत्कर्ष, AAIC RD camp, Panhala Pavankhind मोहीम, ॲडव्हेंचर कॅम्पमध्ये सक्रिय सहभाग व विभिन्न टीमचे यशस्वी नेतृत्व, त्याचप्रमाणे अशा विविध कामांची व युनिटने केलेल्या सेवेची दखल घेऊन हा पुरस्कार प्रकल्प अधिकारी व महाविद्यालयाला प्रदान करण्यात आला. ही अतिशय गौरवाची बाब आहे. पुरस्कार प्राप्त सर्व यशस्वीतांचे कुलगुरू, कुलसचिव, रासेयो समन्वयक व इतर मान्यवरांनी कौतुक केले आहे. माडखोलकर महाविद्यालय प्रकल्प अधिकारी व स्वयंसेवकांची पुरस्कार मिळाल्याबद्दल खेडूत शिक्षण मंडळ, आजी माजी प्राचार्य, स्टाफ व चंदगड तालुका व जिल्ह्याच्या समाजाच्या सर्व स्तरातून कौतुक व अभिनंदनाचा वर्षाव केला जात आहे. हा अत्यंत मानाचा पुरस्कार मिळाल्याबद्दल महाविद्यालयाचे प्राचार्य SD Goral यांनी SN Patil व शाहू गावडे व संपूर्ण टीमचे विशेष अभिनंदन केले आहे. या यशाबद्दल सर्वत्र अभिनंदन होत आहे.